नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा तुम्ही कसे आहे? तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि खूप दिवसानंतर मी आहे ना आज ब्लॉगिंग करत आहे, कारण की इतक्या दिवसाचं माझ्याच्याने ना होत नव्हतं, म्हणून मग मी आहे ना काही शूट करू शकले नाही. आणि दीदी झोपलेली होती. दीदी झोपल्यानंतर मग आता इथे आलेली आहे दीदीची मोठी मावशी आणि तिचे दोन मोठे दादा, मोठे पप्पा हे सर्वजण आलेले आहेत. कारण की काय झालं होतं, बारशाच्या कार्यक्रमाच्या वेळेस आहे ना बापूजींना सुट्टी नव्हती आणि मुलांची पण आहे ना एक्झाम सुरू होते, त्याच्यामुळे आहे ना ती बारशाच्या कार्यक्रमाला येऊ शकली नाही. तर म्हणून मग आता ती आहे ना दीदीच्या भेटीला आली. आणि तसं तर आहे ना कार्यक्रमाच्या वेळेस सर्वांनी आम्हाला अहेर केला होता आणि आमच्या मुलीला आहे ना काही ना काही सोन्याचा दागिना आणला होता. तर ताईंनी म्हटलं होतं की बा माझा अहेर राहिला करायचा, तर एका कामामध्ये माझे दोन काम होतील, म्हणजे माझ्या मुलीची भेट पण होणार आणि तुला अहेर पण करणं होणार. तर बस मग आता इथे जी माझी मुलगी आहे ना हे या दोघांच्या मधात झोपलेली आहे, कारण की बापूजींना आणि माझ्या मोठ्या ताईला आहे ना मुली खूप आवडतात. बापा रे ताई, मोठा दादा बघ कसा झोपवते तुला. नाही हो ना, तू जेवण नसतं करत का? जेवण नसतं करत का सांग? हा, ती मम्मी रोड झाली, तूही रोड झाला. आता 9 क्लासमध्ये गेला ना तू, तुझे क्लासेस चालू आहे, ट्युशन आहे. बाप्पा दीदीला घेऊन पाहा ना कसा बसला, असा बसणार आहे का आता? <laughs>
चालली तेव्हा मस्त सुट्टी सारखी चालली ना, मग चुनचुन तोडण्याचा माग माग ते तर गाडीवरच बसते मग डायरेक्ट.
मग दादा मी तुझ्या मागं मागं येतो.
कोणी जाईल.
पाहा ना किती मस्त झोपली ते तिच्या मांडीवर. एक काम कर, हसली. श्रव आता अगो रात्री बरोबर 1-1:30 वाजला की असं उठून बसतो, तिला असंच घेऊन बसावं लागते रात्री. झोपली?
झोपते उठते. आता शांत शांत असेल, आम्ही आलो तिथं कलकल झाला की नाही.
हा, आता घर कसं शांतच होतं की नाही. पण ना झोप येत आहे पण झोपत नाहीये. लावले डोळे आता 2 मिनिटांनी आणखीन उघडते. हे उघडले. <laughs> दादाच्या मांडीवर तरी झोप शांत. काय झालं यांना ताईनी? अच्छा, ह्या बनवल्या का? चला साबुदाण्याचे पापड बनवून मस्त.
ताट कोणासाठी आणलं?
दक्षूसाठी.
अच्छा.
त्याला चांगलं हे भेटलं ना.
हां, फर्स्ट नंबर आलेला आहे त्याचा क्लासमध्ये, म्हणून मग ताईंनी त्याच्यासाठी गिफ्ट म्हणून ते मस्त जेवणाचं ताट आणलेलं आहे. इकडे आंबे आणलेले आहेत, कच्चे आणि पिकलेले दोन्ही पण, कारण की दीदीचा आम्हाला फोटोशूट करायचा आहे, पण तो आज नाही, आम्ही उद्या करणार आहोत. तर बाकी ते आंब्याच्या डाकोडा वगैरे आणल्या का तू? आणल्या का? कारमध्येच आहेत का? बरं, ठीक आहे. तर नागपूरवरून आहे ना माझ्या मोठ्या ताईने दीदीच्या फोटोशूटसाठी आंबे आणलेले आहेत. तिला वाटलं की बा म्हणजे असं आणलेले होते तिच्या इथं, तर तिने पिकलेले आंबे पण घेऊन आली. आणि तिच्या कॅम्पमध्ये ना भरपूर असे आंब्याची झाडं आहेत, तर तिथून तिने कच्च्या आंबे आहेत ना हे पण घेऊन आली. मागच्या वेळेस पण आणलं होतं, पण तेव्हा काही फोटोशूट करणं झालं नाही, म्हणून मग आता यावेळेस तिने पुन्हा कच्चे आंबे घेऊन आली आणि पिकलेले आंबे आणले. थोडेसे 2-3 याच्या फांद्या पण आणल्या आंब्याच्या, बाकीच्या ज्या फांद्या आहेत ना त्या कारमध्ये आहेत, तर ती आता आणायला गेली. तर ताईला आहे ना इथे येण्यासाठी म्हणजे संध्याकाळच झाली होती, तर मुलांना सर्वांना भूक लागली होती. तर आईने आज आहे ना लवकर स्वयंपाक बनवला. आणि इकडे आता माझे बाप्पू आणि माझा दादा आहे ना हे दोघंजण जेवण करायला बसले. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण करायला बसू आणि इकडे आमच्या गप्पा चालू होत्या. तर फ्रेंड्स, हे आहे दुसऱ्या दिवसचं शूट, कारण की काल आहे ना जेवण वगैरे करून संध्याकाळच्या वेळेस मग माझी ताई आहे ना मार्केटमध्ये गेली होती सामान आणण्यासाठी, तर त्याच्यामुळे तिला खूप उशीर झाला तिकडेच. तर म्हणून मग आम्ही आहे ना दीदीचं शूट काही करू शकलो नाही. तर इथे आता ताईने तिची मालिश वगैरे करून आता आंघोळ करून देत आहे. बापरे, दीदीची न्हावणं झाली.
लढली होती काय?
हा हो, खूप रडली.
लढली होती.
आता झोपी आली, ते झोपते आता. झोपते ना तनिक्षा, तू झोपते ना बेटा? दादा झोके देते तुला आता. तुझ्या इकडे पाहते अथर्व, तुझ्या इकडे पाहते ती. तर फ्रेंड्स, इथे आता आहे ना थोडीशी मस्ती चालू होती माझ्या दादाची आणि माझ्या ताईच्या मुलाची, कारण की आहे ना क्लासमध्ये त्याला आहे ना 91% मिळालेले आहेत. तर माझा दादा आहे ना अशी कॉमेडी करत होता की बा कसे काय मिळाले हे मला सांग, कारण की आहे ना जी माझी 3 नंबरची ताई आहे ना तिच्या मुलाचा क्लासमध्ये फर्स्ट नंबर आलेला आहे आणि याला 91 मार्क्स पडलेले आहेत. त्याच्यामुळे माझा दादा आहे ना खूप विचारत होता की बा कसे काय पडले आम्हाला पण सांगा, किंवा मग तुम्ही काही ना काही म्हणजे बा मॅडमची तारीफ केली असणार म्हणून मग तुमच्या मॅडमनी एवढे चांगले मार्क्स तुम्हाला दिले. तर अशा प्रकारे आहे ना म्हणजे माझ्या दादाची आणि त्याच्या भाषेची आहे ना कॉमेडी सुरू होती. तर चला तर मग फ्रेंड्स, आता सर्वांचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि काल जसं मी तुम्हाला म्हटलं की बा दीदीचा आम्ही आहे ना फोटोशूट करणार आहोत, पण काल आहे ना इतकं पॉसिबल नाही झालं ते तिचं फोटोशूट करणं, कारण की ताई आहे ना मार्केटमध्ये गेली होती, तर तिला मार्केटमधून याला खूप वेळ झाला होता, म्हणून मग आम्ही आहे ना काल तिचा फोटोशूट केलाच नाही.
तर म्हणून मग आता आज करणार आहोत. तर आता ताई थोडंसं म्हणजे तिचे कामं वगैरे आहेत ते करून घेत आहे. तिचे कामं झाल्यानंतर मग आम्ही फोटोशूटची तयारी करू आणि फोटोशूट कसा करणार आहोत हे पण तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. तर चला आता माझा नाश्ता राहिला, मी पटकन नाश्ता करून घेते. त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवणार की बा दीदीची आम्ही तयारी कशी करणार आहोत आणि तिला कोणता ड्रेस घालणार आहोत. तर इथे चालू आहे माझ्या दीदीच्या फोटोशूटची तयारी आणि यावेळेस आम्ही थीम ठेवलेली आहे आंब्याची, कारण की आता कसं आंब्याचा सीझन सुरू आहे. तर ताईने सांगितलं की आपण मस्त आंबे वगैरे ठेवून तिचं फोटोशूट करू. तर माझ्या ताईने ना म्हणजे तिच्या घरूनच कच्चे आंबे, पिकलेले आंबे आणले होते आणि नागपूरवरूनच आहे ना फांद्या पण आणल्या होत्या. आणि इथे जो माझा दादा आहे ना हा पण माझ्या ताईची हेल्प करत आहे. तर आता बघू पुढे कसं म्हणजे माझी ताई सजावट वगैरे करणार आहे. आणि मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की बा माझ्या ताईला आणि माझ्या मोठ्या बापूजींना मुली खूप आवडतात. तर आता कसं आहे, आमच्या घरामध्ये दोनच मुली आहेत, तर दोघी पण आहे ना या दोघांच्या खूप लाडाच्या आहेत.
काय बरोबर आले ना?
जमलं.
जमले का नाही?
ते
तिथे दोन तीन पाहिजे होते.
इथं
नाही, आंबे नाही, पानं.
कुठं?
अरे हे मी काय म्हणली, ते वन काढायचं आहे ना आपल्याला पहिल्या महिन्याचं.
तर काय नाही काढता.
कच्चे आंबे घेऊ ना, नाही तर फ्रुटी ठेवू आपण.
फ्रुटी नको, फ्रुटी.
मग 10 फुलं म्हणा.
फ्रुटी नस आणखीन बरं ठीक आहे, मग
एकाही वन मध्ये 8 याच्यात होऊन जाते.
होऊन जाईल ना. छोटे छोटे आहेत ना, लागलं तर एक एक कच्ची कैरी ठेवून देऊ आपण त्याच्यामध्ये, असं वन करून घेऊ.
बस जमलं काय?
हां, एका जागी लयच आंबे आले नाही, लयच पिकला बिचारा झाडाला तो आंबा.
हा लय गलगला झाला हो हा काय
<laughs> भारती ताई
गलगला.
पडते ना तू आता.
पडायला आलाय की नाही, त्याचा आंब्याचा रस करायला लागते.
काड्या पाहिजे होत्या एकदम आधी झालेल्या.
किती आलं?
चालते, काही फरक नाही पडत ना.
ते मेडिकल बंद होतं.
अरे ह्याच्यात
ते तरी मग.
तिथंही नव्हतं का? बरं थांबून जा मग, तिची तयारी होईपर्यंत मग आणता येते लागलं तर. जा.
कसं म्हणते, हे छोटे छोटे हे खाली पाडायचे ना, हे खाली पडलेले असे वाटले पाहिजे ना.
कुठे? अरे फुला नाही वन काढला तर. खोळ खोळ.
हा खोडं काढा झाडाला, खोडं काढा आता
प्लेन दाब करून राहिली.
झाडाला खोडं काढ ना तू. तर दीदीला मी हा येल्लो कलरचा ड्रेस घालणार आहोत. तसं तर पिंक काढला होता तिच्या बारशाचा, पण कसं आहे हा आता साईडला ठेवू आणि त्यानंतर मग हा येल्लो कलरचा घालणार आहोत.
फुलं काढायची. पूर्ण
इथे मस्त मस्त छान दिसून राहिला. आणि अरे तिच्या तोड्या खाली पडल्या. ह्या तोड्या आणखीन काय घालायचं तिला ताई? तोड्या काढल्या म्हटलं तिच्या, आणखीन काय घालायचं?
चिटकतात निघतात काय?
हम्म.
मग काय?
सर्वांना दीदीने कामाला लावलं.
आता चिमणी महापुरीच्या.
बाप्पा रे बाप्पा रे, मुलीची तयारी. चला तर मग आता मुलीने मस्त येल्लो कलरचा ड्रेस घातलेला आहे आणि आता काय राहिलं, तिची तयारी पूर्ण नंतर दाखवणार. मामा कुठे गेला आता हिचा
माहित नाही, सामान आणायला गेला हिचा.
माहीत नाही.
हिचे सामान आणायला गेले इच्छा मामा.
हां.
दादा मामा दोघं.
दोघंही गेले. बरं, चला आता टिक्कू लावा तिला मस्तपैकी. काय केलं तिने?
आगाऊपणा केला मी सांग काय म्हणतो.
सांग काय म्हणतं, काय केलं ते तर सांग.
नाही, आमची ती पर्सनल गोष्ट.
असं आहे का?
सजावट चालू आहे.
मग चला तर मग आता तयारी झालेली आहे. आता थोडीशी राहिली तयारी. काय करायची आता करा दोघेही जण. तर 6 तारखेला माझी मुलगी आहे ना 1 महिन्याची झालेली आहे. तर त्याच्यामुळे मी आहे ना श्रवणला मार्केटमध्ये पाठवलं होतं फ्रुटी आणण्यासाठी, कारण की मला आहे ना फ्रुटीनी वन काढायचा होता. तर इथे आता श्रवण आहे ना हे फ्रुट्या घेऊन आला होता. तर इथे आता मी फ्रुट्याने आहे ना मस्तपैकी वन काढणार आहो आणि त्याच्यानंतर मग दीदीचं फोटोशूट करणार आहो. मग आता तयारी झालेली आहे. आता दीदीचा आम्ही फोटोशूट करणार आहोत. इथे दीदीची तयारी झाली मस्तपैकी. दीदीने तोड्या घातलेल्या आहेत, मनगटं घातलेले आहेत, आणखीन काय काय घातलं, 2 अंगठ्या घातलेल्या आहेत. तर आता दीदी झोपलेली आहे. चला मग आता फोटोशूट करून घेऊ, फोटो काढून घेऊ. ए भाऊ फोन दे. <laughs> हां, त्याच्यामध्ये काढून घे.
याच्यात काढतो. फोटो. फोटो.
मस्त झोपली ती आता शांत है ना.
तिला असं वर सरकून असं आंबा
स्माईल करून राहिली त्याच्यात. हां, वर सरकवतील थोडंसं.
फक्त एक फक्त आंब्यापाशी हात गेला पाहिजे तिचा.
हां, आंबा, कच्चा आंबा, फ्रुटी प्यायला लागते बेटा नंतर मग. आणि झोप अशी एका कडावर. आ आ तिथं हसून नाही राहिली. दे तिच्या हातात छोटूसा आंबा.
म्हणजे कॅन्डल पकडा.
<laughs> आता मग फ्रेंड्स, आता दीदीचं फोटोशूट झालेलं आहे. दीदीची जी तयारी आहे ना, हे आम्ही लवकर काढून घेतली, कारण की ती खूप रडत होती. तर ताईने तिचे कपडे चेंज करून दिले. तर आता ती झोपलेली आहे. हिला आता मी पाळण्यामध्ये टाकते आणि झोपून देते. तशी तर झोपलेलीच आहे, पण रात्रभर झोपलेली नाही, नुसतं जागरण होतं रात्रभर आणि आता झोपलेली आहे लागलं तर. नाही बेटू, आता उठणार नाही ती. आता म्हणजे उशिरा उठणार, दुपारी 2-3 वाजता. आता मस्तपैकी झोपलेली आहे, तर हिला झोपू देते आणि मी जेवण करून घेते, कारण की आईचा स्वयंपाक झालेला आहे आणि माझा वेळ पण झाला जेवण करायचा. तर आता हिला पाळण्यामध्ये टाकते आणि त्यानंतर मग मी जेवण करते. तर जेवण झाल्यानंतर इथे चालू आहे आता आमचा आराम करणं. आणि ताई आहे ना ते फोटो चेक करत होती की बा दीदीचे फोटो कसे आलेले आहेत.
आणि कारण की कसं आहे, तिच्या फोनमधून मला फोटो घ्यायचे होते, तर म्हणून मग आहे ना ती एक फोटो सर्व चेक करत होती की बा कसे काय निघालेले आहेत. आणि इकडे दीदीचे दोन्ही भाऊ आहेत ना, तिला झोका देत आहेत. ती आहे ना अशी 10-10 मिनिटांना उठत आहे. तर हे दोघंजण अजिबात झोपलेले नाही आहेत आणि तिच्यापासून आहे ना उठत पण नाही आहेत. मी किती वेळा त्यांना म्हटलं होतं की बा तुम्ही आराम करा, पण ते दोघं पण जण आहे ना ऐकतच नव्हते. आणि इकडे आहे ना या दोघांच्या मस्त्या पण सुरू होत्या. तर आता सर्वांचा आराम झाल्यानंतर इथे चालू आहे माझ्या ताईची पॅकिंग करणं, कारण की ताई चाललेली आहे आता नागपूरला. तर म्हणून मग ताई यांना इथे आता पूर्ण पॅकिंग करून घेत आहे.
सरबत पिते का मग तू? चिंचेचं सरबत पाहिजे. हो, आजोबाची इच्छा, आपण चंचा नेऊ, त्याचं सरबत करू. तू पण पे, मी पण पितो.
कशी ऐकते
तुला पाहिजे ना बेटा? तुला पाहिजे? हो, सरबतच पाहिजे.
मोठी मम्मीच्या कशा गोष्टी ऐकून राहिली.
हो, छान आजोबा. आता छान छान जेवायचं, छान छान कामं करायचे.
चला मोठी मम्मीला बाय करून दे.
बाय.
मोठी मम्मी चालली. <laughs>
लेकरू आहे तू माझं, मोठी बाई लवकर नागपूरला ये, दादासोबत खेळायले.
बर बस तू मागं हो ना, मी येतोच.
शेंबड पोरगी
तू पुढं हो, मी मागून येतो.
गरबा खेळायले नवरात्रात.
आहे ना श्रव? मग हा
ऐक, नवरात्रात गरबा खेळायला येतो ना तू तिथं, मग तुला छोटे छोटे लेहंगे घेऊन देतो मी. हो हो, शेंबड पोरग.
हो. चला चला चला, ते पण बाय.
बाय बाय, आम्ही चाललो. असाच फोटो कोणासोबत आहे रे माझा? चपटीसोबत.
असं आहे की नाही, ते पण हसून राहील ना ते. आहा, चल मम्मीला बाय करून दे.
बाय करते का मा?
चला, सामान गेलेलं आहे बाहेर.
तुझ्या भावाजवळ जातो मी.
दादासोबत गोष्टी. हे दादा दादा,
बरोबर. चलतं काय? चलतं काय?
चल दादाला पण बाय करून दे.
चलतं काय नागपूरले? चलतं का?
गोष्टी ऐकून राहील तुझ्या ते.
चलतं काय?
<laughs>
चलतं का बघून?
दादा म्हणते तू पुढे हो, मी मागून येतो.
ओ.
छोट्या दादाजवळ गेली. मोठ्या दादाजवळ मस्त राहिली ती.
याचं सगळं होते,
<laughs> चला तर मग फ्रेंड्स, आता मोठ्या ताईची तयारी झालेली आहे आणि ती निघत आहे नागपूरला जाण्यासाठी.
सगळं होते.
तसं तर ती आहे ना 2-3 दिवस राहणार होती. बापूजींना सुट्टी आहे आणि मुलांना पण आहे, पण वेळेवरच त्यांना आता नागपूरला निघावं लागत आहे, कारण की बापूच्या ड्युटीवरून आहे ना त्यांना कॉल आला होता की बा अर्जंट त्यांना तिथे म्हणजे हजर व्हायचं आहे ड्युटीवर. तर म्हणून मग ते आता आहे ना निघत आहेत. तर चला आता तयारी झालेली आहे आणि ती आता घरामध्ये दीदीसोबत खेळत आहे, कारण की तिची इच्छा होत नाही आहे घरी जाण्याची, पण आता कसं बापूजीची ड्युटी आहे तर तिला जावंच लागेल. चल घे श्रव, आई दे त्याला.
असेच मारता मॅडमला काय म्हणता फक्त एवढं काय मॅडमला.
पाया लागायचा इथे कार्यक्रम सुरू आहे.
मला घ्यायचे.
हां <laughs>
बाय.
ते पाण्याची कॅन काढ ना.
चला, हो हो
या मग. जरा थंडावा झाला की या एखाद्या.
चला मदत आता जाता येत नाही ना.
हा.
हां, चला, बाय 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 बाय. चलो, चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.